नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहुयात आजच्या महत्त्वपूर्ण बातम्या. हुपरी नगरपालिका व्हायलाच पाहिजे यासाठी महाराष्ट्र शासनाकडे वृत्तपत्रातून, पत्रकारितेच्या माध्यमातून सतत जोरदार लढा देऊन अखेर यशस्वी ठरलेले दैनिक पुढारीचे धडाडीचे साहसी पत्रकार व राजस्थान राज्यातील महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे झालेल्या शासनाच्या दुर्लक्षणामुळे सदर पुतळा व परिसर सुशोभित करण्यात पुढाकार घेऊन सरकारी यंत्रणा जागी करून कामाला लावणारे कोल्हापूर जिल्ह्यातील एक अभ्यासू व तडफदार व्यक्तिमत्व आणि हुपरी नगरपालिकेचे स्वीकृत नगरसेवक म्हणून कामगिरी बजावलेले आदरणीय श्री अमजदभाई नदाफ यांच्या खांद्याला खांदा देऊन पाठबळ देणाऱ्या तसेच गेल्या 4 वर्षापासून गंभीर आजाराशी सामना देत असलेल्या अमजदभाई यांच्या एखाद्या लहान मुलाप्रमाणे सेवा शुश्रूषा करणाऱ्या त्यांच्या खंबीर पत्नी सौ रजिया नदाफ भाभी यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने आकस्मिक दुःखद निधन झाले आणि अमजदभाई व एका लहान मुलाला पोरके व्हावे लागले. हे एक दुर्दैव आहे. त्यामुळे समस्त हुपरी व पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. अमजदभाई यांच्या कुटुंबावर पडलेल्या या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत. शोकाकुल आज की तेज खबर चॅनेलचे मुख्य संपादक हुमायून नदाफ, कार्यकारी संपादक अनिल पुजारी, उपसंपादक रणजित देवणे, रेंदाळ प्रतिनिधी संतोष शिंगे, टाकवडे प्रतिनिधी राजेंद्र कांबळे व आज की तेज खबर सर्व परिवार. धन्यवाद.